स्वस्थ जिंदगी IMC.
नमस्कार मित्रांनो, मी Kailas Pund माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज मी आलेलो आहे कांदा लागवड केलेला आहे या शेतकऱ्यांकडे, जिथे आपण 3 फवारण्या या IMC कंपनीचे बूस्टर ॲक्टिवेटर आणि सोबत श्री तुलसी आणि आपलं जे प्रोडक्ट आहे एक फ्लोअरगोड, या असे 4 प्रोडक्टची फवारण्या आपण या कांदा पिकासाठी दिलेल्या होत्या. तर आज आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहे का त्यांनी जे प्रोडक्ट यावर्षी वापरलेले त्यांची पहिलीच वेळ आहे कांदा या पिकासाठी IMCचे आपले प्रोडक्ट वापरण्याची. तर त्यांना आपण पहिले विचारणार आहे का त्यांना कशा प्रकारे यांचा फायदा आलेला आहे. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. दाना पुणे आबासाहेब किसान, राहणार बाबुळेडा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
बरं, हा जो कांदा आपण आज आपल्या हातामध्ये बघतोय हा लागवड करून किती दिवस झालेले आहे?
80 दिवस झाले.
80 दिवस. बरं, 80 दिवसाच्या या दरम्यान तुम्ही या कांदा पिकासाठी आतापर्यंत किती फवारण्या घेतलेल्या आहे?
याच्यात 3 फवारण्या घेतलेल्या.
बरं, जो दरवर्षी तुम्ही कांदा लागवड करता, 80 दिवसामध्ये जो कांदा तुमचा बनतो त्या तुलनेत यावर्षी 80 दिवसामध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय सगळ्यात पहिला?
चांगला फरक आहे.
म्हणजे कांदा लवकर आहे. असं. दुसरी गोष्ट, ज्या कांद्याच्या पांढऱ्या मुळ्या आहे, आपण बघतो जेव्हा कांदा 70-80 दिवसाचा होऊन जातो तर कांद्याच्या पाहिजे तशा पांढऱ्या मुळ्या राहत नाही. या मुळ्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय?
नाही, भरपूर आहे यंदा, जास्त मुळे
दाट आहे आणि सोबतच पांढरी शुभ्र मुळी आणि जाड आहे.
झाड कलरमध्ये चांगला आहे.
बरं, कलरमध्ये कलर चांगला आहे. दुसरी गोष्ट, अजून तुम्हाला अजून पाणी द्यायचं आहे, अजून साईजमध्ये किती टक्के बदल होणार?
हा एक पण द्यायचा
तरी पण 10 ते 15% अजून कांद्याची साईज वाढेल.
10% तरी व्हायला पाहिजे.
जे प्रोडक्ट तुम्ही यावर्षी यूज केलेले, जर मागच्या वर्षीचा तुमचा कांद्याचा 1 एकरचा जर आपण खर्च बघितला आणि या वर्षीचा जर खर्च बघितला तर खर्चामध्ये किती टक्के बचत झाल्यासारखं तुम्हाला वाटतंय?
तरी 20-25% बचत झाली.
20% बचत. बरं, ॲव्हरेज तुम्ही आता कांदा दरवर्षी लावता, दरवर्षीच्या साईजनुसार आणि यावर्षीच्या साईजनुसार तुम्हाला ॲव्हरेजमध्ये किती टक्के वाढणार आहे का वाढ होणार?
चांगली वाढ होईल यावर्षी,
चांगली वाढ होईल, म्हणजे 25-30% वाढ होईल.
वाढ होईल.
तर सरळ उदाहरण आहे, जे प्रोडक्ट तुम्ही वापरलेले याच्यामध्ये तुमचा 10 ते 15-20% खर्च कमी होतोय आणि सोबत 20 ते 25% 30% तुमचं उत्पन्न वाढणार आहे.
वाढ
इतर जे आपले शेतकरी आहे त्यांना तुम्ही या प्रोडक्टबद्दल काय सांगणार?
IMCचे प्रोडक्ट वापरायला पाहिजे, चांगले आहेत, वापरून पहा.
बरं, तर मित्रांनो, याच पद्धतीने जर आपण आपले IMC कंपनीचे प्रोडक्ट जर आपल्या शेतामध्ये वेळोवेळी जर आपल्या कुठल्याही पिकावरती फवारतोय किंवा कांदा या पिकासाठी घेतोय, मग कांदा उन्हाळी असो पावसाळी असो कुठल्याही हंगामातला कांदा असू द्या, जर समजा तुमचा पावसाळी कांदा असेल तर तो जर समजा 90 दिवस घेत असेल तर गॅरंटीने तो कांदा 70 ते 80 दिवसामध्ये काढायला येईल. आणि जो उन्हाळी कांदा आहे हा लगभग 3.5 महिने ते 4 महिने घेतो, म्हणजे 120 दिवसापर्यंत वेळ घेतो. तो कांदासुद्धा तुमचा 80 ते 90 दिवसापर्यंत काढणीस येऊ शकतो. तर या पद्धतीने आपण कांदा या पिकासाठी हे प्रोडक्ट दिलेले होते आणि अशाच प्रकारे त्यांचे रिझल्ट आलेले आहे. तर माझी एकच आपल्याला विनंती आहे की आपण सुद्धा आपल्या कांदा पिकासाठी उत्पन्न वाढण्यासाठी आणि सोबतच हा जो कांदा आहे हा चांगल्या प्रकारे चाळीमध्ये टिकला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला ऑर्गेनिककडे सुद्धा जावं लागेल. काही प्रोडक्ट तुम्हाला ऑर्गेनिक घ्यावं लागतील, काही प्रोडक्ट तुम्हाला मार्केटचे केमिकल फर्टिलायझर वापरावं लागतील, जेणेकरून तुमचा कांदा हा चांगल्या प्रकारे बनेल आणि ठेवल्याच्या नंतर तो चाळीमध्ये खराब होणार नाही. तर असे रिझल्ट जर तुम्हालाही पाहिजे असेल तर नक्की हे प्रोडक्ट तुम्ही तुमच्या शेतामध्ये वापरून बघा. आणि व्हिडिओ जर चांगला वाटला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.
स्वस्थ जिंदगी IMC.